अमोल मिटकरी हा राजकारणातील राखी सावंत आहे पंकज साबळे आम्ही तुमच्या नेत्यांबद्दल बोलत नाही तुम्ही पण बोलू नका ज्या मोलकराच्या मृत्यूला अजून दहा दिवस झाले नाहीत तरी त्यांच्या मृत्यूचं मिटकरी राजकारण करत आहेत सगळ्यांच्याच परिवाराला धोका असू शकतो आमच्या परिवाराला परिवारा देखील धोका असू शकतो महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व माहीत आहे अमोल मिटकरी राज्यातील राखी सावंत आहेत <tasandhaar> आरोप केलंय टीका टिप्पणी केली त्याची उत्तर भेटलं आता याच्यावरती जास्त बोलायचं जा काम नाही आहे मला असं वाटतंय की खूप झाला आता विषय किती वेळचा तेच तेच ते गोष्टी करायच्या तिच्या पक्षाच्या लोकांना बोलायचं नंतर आमच्या टीका टिप्पणी करायची असं आहे तसं आहे स्वतः ना काय करतो होतं किती वेळचं ऐकून घ्यायचं आम्ही आमच्या नेत्याबद्दल कधीच बोलायचं नाही आम्ही कधी बोलतो कोणत्या नेत्याबद्दल अवकात नाही ने तर शिल्लकच्या गोष्टी करायच्या नाही म्हणून त्याला बद झालायचं आता लपून बसले म्हणतात लपून कोण बसलं लपून तो बसला आता बरा गोष्टी करता बाथरुमवीर जल यांच्या मृत्यूवर कसं आहे त्याला लाच बटली पाहिजे दहा पाच दिवस झाला नाही आणि तिथं राजकारण करत आहे जाण मला तिथे आम्ही जे काही बोललो कोणत्या प्रेशरने गेला जय मालोकर तुम्हाला एक सांगतो जय मालोकर तो म्हणते ना चांगला मुलगा आम्ही म्हणतो आमचा तर भाऊच होता तो आणि तू चांगला मुलगा होता एफ आय आर करून दिली जयमालोकरची तो एवढा म्हणते त्याचं काही नव्हतं आणि त्याचं नाव कोणी टाकलं कुणाच्या जेव्हा अरे तो जेवढा बोलताय मी तो म्हणतो तो चेतावणी करते है। सगळ्यांच्या आमच्या परिवाराला परिवारा सुद्धा धोका असू शकतो तो त्याच्याच परिवारचा विषय करतो का आम्ही कोणाच्या जा परिवार जात नाही मान्य राजसाहेबांनी आम्हाला शिकवून दिलेले आहे काही त्याच्या परिवार त्याला सगळं काही मदत असली तर पंकज साबडे आणि बाकीचे लोक पूर्ण त्याच्यासाठी तयार राहणार काही त्याला परिवार येत असणार तर मात्र असे उगीच इमोशनल ड्रामा करायचा नाही महाराष्ट्र जनतेला सगळं माहीत आहे आता मी जर एक शब्द बोललो ना तो म्हणते ना पक्षातला बेवळ्याचा बेवळ्याचा हलदीच्या गोष्टी म्हणते नालायक लोकांचा पक्ष म्हणते अरे हे राजकारणातील राखी सावंत आहे अमोल मिटकरी राजकारणात राखी सावंत आहे